सोशल मीडियावर विविध प्रकारचे व्हिडिओ चर्चेत येत असतात. यामध्ये अनेक व्हिडिओ गमतीशीर असतात, कधी ते तुम्हाला खळखळून हसवतात. काही व्हिडिओ अगदीच गंभीर असतात, जे तुमच्या मनाला अनेक प्रश्नांनी वेढून टाकतात. काही व्हिडिओ हे अगदी रोजच्या धकाधकीच्या जीवनात उपयुक्त ठरतात, ज्या अगदी सहज सोप्या गोष्टी आपण करू शकतो पण आपल्या लक्षातही येत नाहीत. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. हा व्हिडिओ रोजच्या जीवनात उपयोगी पडणार आहे. नेलकटरचा वापर आपण सर्वजण करत असतो. त्याचा वापर फक्त हातापायाच्या बोटांची नखे कापणे एवढाच उपयोग आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. पण या व्हिडिओमध्ये रोजच्या वापरातील नेलकटरची वेगवेगळ्या गोष्टीत उपयुक्तता कशी आहे हे दाखवण्यात आले आहे. नेटकऱ्यांना हा व्हिडिओ भलताच आवडलेला दिसत आहे. अनेक युजर्सनी खूप चांगल्या कमेंट्स केलेल्या आहेत आणि एवढे नेलकटरचे उपयोग आपल्याला माहीत नव्हते हे देखील ते सांगायला विसरले नाहीत. चला तर मग पाहूया नेमका काय आहे हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या अगोदर आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करून रोजच्या बातम्यांचे नवनवीन अपडेट्स मिळवा. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ आमच्या Facebook पेजवर पाहत असाल तर Facebook पेजला लाईक करा.